टाका ना, कशाला दारू ठेवली? दारू आहे हा, Lay Bhari वास येतोय हो, दारू आहे घाण.
Lay Bhari.
बरं आता मला सांगा, हे असले काय नालायक लोक हे बघा असे घाण करून टाकतात, हे तर ठेवतात, तुम्ही इथं बसलाय.
मी पितो
अच्छा, इथं पिता
पितो मी हाय ते स्पष्ट सांगतो आणि सरळ सांगतो. तुम्ही आमच्या मुलांसाठी काहीतरी करा. हे तर
म्हणजे कुणी आम्ही प्रेसने केलं पाहिजे की सरकारने?
सरकार कोणाच्या कामाचं नाही. त्यांचे पाच वर्ष घेतील, ते खातील, ते मोकळे होतील.
एवढं तुम्ही पन्नास लोकांना घेऊन गेलात तुम्ही म्हटल्यानंतर कोणातरी सपोर्ट आहे त्यांना, बरोबर आहे. मग त्या पन्नास लोकांच्या ठिकाणी हजार नाही, कमी कमी हजाराच्या वरती लोकांचा त्यांना सपोर्ट आहे.
आपलं लोकसभेचं election होईल तर तुम्हाला काय वाटतं इथं प्रश्न, इथले महत्त्वाचे प्रश्न काय आहेत? आता उदाहरणार्थ आपण बघितलं तर कुणीतरी बेवडा दारूची बाटली ठेवून गेले, तर ह्या असे जे प्रश्न आहेत, छोटे असतील मोठे बी असतील, मोठमोठ्या बिल्डिंग होत आहेत, बिल्डर, तर तुम्हाला काय वाटतं या प्रश्नाविषयी? ह्या लोकप्रतिनिधींचं लक्ष आहे का?
ना लोकप्रतिनिधी रिक्षा यांच्या कोणाचं इकडे लक्ष नाही आहे. जो तो आपापल्या याच्यामध्ये तज्ज्ञ आहे, म्हणजे मग्न आहे. आता election आलं आहे ना, तर election मध्ये आता जो कोणी चुकीचं करत असेल त्याला माफ करणार लोक, बरोबर आहे का? त्यांना निवडून यायचं आहे, बरोबर आहे. तर आम्ही काय विचार करतो आहे की आता आता एवढे वर्ष झाले आम्ही ज्याला निवडून आणायचं ठरवलं तर आम्ही त्याला निवडून आणतो आहे. काही सगळ्यांच्या काय अपेक्षा आहेत, पण ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत, हे लोक पूर्ण करत नाही आहे, बरोबर आहे. election च्या टायमाला फक्त आमची आठवण येते, त्याच्या अख्खा वर्षभरात आम्हाला कधी विचारणार नाही. आम्ही स्वतःहून जरी गेलो ना, नाही नाही नंतर येऊ, नंतर भेटू, नंतर भेटू, मग election आल्यावरती तटस्थ येणार पुढे, ह्याला बोलवा, त्याला बोलवा, ह्याला बोलवा, त्याला बोलवा, बरोबर आहे. आम्ही कोणाच्या अपेक्षा नाही ठरवत. आणि अजून आता कुठल्या पक्षात आम्हाला जायचं आम्ही अजून ठरवलं नाही, बरोबर आहे. ते आम्ही नंतर ठरवणार कुठं जायचं ते.
आता मला सांगा, इथं दोन तगडे उमेदवार आहेत, एक आहे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आणि दुसरा आहे भाजपचा. तर ह्या दोन उमेदवारापैकी कोण निवडून यावं असं तुम्हाला वाटतंय? त्यातल्या त्यात बरा, म्हणजे साधा तुम्ही सगळेच बोलतायत की कुणीच चांगला नाही, पण त्यातल्या त्यात बरा म्हणजे ज्यावेळी तुम्ही मतदान करायला जाल त्यावेळी कुठला बरा वाटेल तुम्हाला?
आता मला एक सांगा साहेब, आत्तापर्यंत एकच पक्ष झालेला माणूस त्यांनी पक्ष बदलला आहे, बरोबर आहे. आता आम्ही ह्या माणसाला, आता हा शिवसेनेत होता, शिवसेनेत गेला दुसऱ्या पक्षात गेला आहे, बरोबर आहे. आता इकडचे लोक आमचे, इकडचे पण लोक आमचे आहेत. आता जायचं कोणाकडे? पक्ष का बदलायचा तुम्ही? तुम्ही तटस्थ ठाम एकाच पक्षाला धरून राहा ना तुम्ही. हां, का भीती वाटली म्हणून पक्ष बदलला का? काय गरज काय, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे आम्हाला त्यांची भीती वाटते आता, कारण आज तुम्ही पक्ष बदलू शकता तर उद्या आम्हाला उद्या लात मारू शकता तुम्ही शंभर टक्के. त्याच्यामुळे आम्ही अजून निर्णय घेतलेला आहे. हा पुरा सरकार ग्रुप आमचा आहे. आम्ही निर्णय अजून घेतलेला नाही कोणाला जायचं आणि कोणाला मत द्यायचं आहे ते ठामपणे मी अजून ठरवणार आहे. आणि इथला नाना भालेराव आहे मी, अख्ख्या कन्नमवारमधला, मी बोलाल तिथंच वोट जाणार आहे शंभर टक्के.
तर आता तुम्ही अ, आता दोन दोन चार दिवसावर election राहिलं, तर आता तुमचं सगळं ऐकतात इथं कन्नमवार नगरमध्ये. हां, तर तुमच्या डोक्यात काय की कोणाला मतदान करायचं किंवा काय?
अजून नाही, आज आम्ही संध्याकाळपर्यंत ठरवा निर्णय घेणार आहे. संध्याकाळपर्यंत संध्याकाळपर्यंत आम्ही निर्णय घेणार आणि त्याच पक्षाला आम्ही निवडून आणणार. आखी झोपडपट्टी आमची आहे, अख्खं सर्कल आपलं आहे, आमचा जन्म इथं झाला आहे, पन्नास वर्ष आम्ही इथे आहे कायमस्वरूपी. आणि ज्या उमे उमेदवाराला जर आम्हाला निवडून आणायचं म्हटलं ना की हा निवडून येणार, तर शंभर टक्के येणार म्हणजे येणार, या नाना शब्द आहे. आता ते आम्ही संध्याकाळ निर्णय घेणार, संध्याकाळपर्यंत.
आता तुम्ही मगाशी म्हणाले की पक्ष बदलतात, तर आपले जे मुख्यमंत्री आहेत eknathshinde, त्यांनी चाळीस आमदार घेऊन गेले, तेरा खासदार घेऊन गेले आणि बाळासाहेब ठाकरेंचा जो पक्ष आहे तो त्यांनी फोडला.
बरोबर.
तर तुम्हाला त्याचा आनंद वाटतो, दुःख वाटतो, राग येतो, काय काय वाटतं?
आम्हाला राग नाही आहे, आम्हाला फक्त दुःख वाटतंय. ठीक आहे, तुम्ही एवढी केली सगळी उडी मारली, पण त्याचा कोणाला तरी बॅकिंग आहे ना त्यांना, बरोबर की नाही? एवढं तुम्ही पन्नास लोकांना घेऊन गेलात तुम्ही म्हटल्यानंतर कोणातरी सपोर्ट आहे त्यांना, बरोबर आहे. मग त्या पन्नास लोकांच्या ठिकाणी हजार नाही, कमी कमी हजाराच्या वरती लोकांचा त्यांना सपोर्ट आहे आणि मोठ्या मोठ्या लोकांचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे त्या माणसाने उडी मारली, बरोबर आहे. परंतु पुढे बघायचं ना अजून काहीतरी की आपण जर उडी जरी मारली, परंतु त्याच्यातले जेवढे उड ज्या लोकांनी उड्या मारल्या आहेत त्यांना पण काही भीती आहे नाही असं नाही आहे. आज तुम्ही जरी त्यांना किती पण बॅकिंग दिली, सपोर्ट दिला, सगळ्या गोष्टी ठीक आहे, परंतु प्रत्येक मनात भीतीच आहे ना. आज आपण आपलं घर सोडून दुसऱ्याच्या घरात गेलो आहे, आपलं घर सोडून, बरोबर आहे की नाही, दुसऱ्याच्या घरात गेलो आहे, परंतु तिथे तुम्हाला पुढे काय भेटणार आहे का, काय रस्ता मिळणार काय का, बरोबर आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दल काही सुख दुःख नाही आहे, परंतु त्यांना त्यांनी स्वतःच विचार करायचा की आपण काय केलं हे चुकीचं आहे का बरोबर आहे, ते त्यांनी ठरवायचं आहे.
आता मला सांगा, ह्या गार्डनचं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज. संभाजी महाराज म्हणजे शिवाजी महाराजांनंतरचं सर्वात मोठं दैवत आपलं. तर ह्या गार्डनचं जे नाव आहे इथं लोक चांगली लोकं येतात, वाईट येतात. आता हे बघा ना, आता हे बघा ना, आता हे बघा ना, हे दारूची बाटली कोणीतरी ठेवली.
चांगले चांगले कार्यक्रम राबवले जातात, चांगले चांगले सगळी सगळी
हे बघा, ह्याच्यात दारू आहे. हे बघा, हे बघा, हे हे आहे का?
हां अगदी बरोबर. हे बघा आता मला सांगा, ऐका ना साहेब, तिथून तुम्ही असं जरी गेलं ना, पूर्ण सर्कल जरी राऊंड मारलं ना,
कॅमेरामॅनला मी विनंती करतो, हे बघा दारू, हे बघा. तर ह्या अशा तर ह्या अशा दारू दारुड्यांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हां दारूमध्ये आम्हाला राग येतोय ना, असं नाही राग येतो
का रा राग तर येतो आम्हाला, पण कोणाला काय बोलायला गेलो तर ते बोलतात की तुम्हाला काय करायचं, हे सार्वजनिक मैदान आहे. त्यांना काय बोलायला गेलो ते बोलतात की तुम्हाला काय करायचं, तर त्याच्याबद्दल आम्ही त्याच्या पुढे आम्ही काय बोलू नाही शकत की हे तर चुकीचं आहे. ते बोलतात मग तुम्हाला काय करायचं आहे, सार्वजनिक मैदान आम्ही बसतोय.
तुम्हाला काय वाटतं साहेब?
नाही. याच्याबद्दल थोडीशी ॲक्शन घेतली पाहिजे. वाटेवर काय म्हणू, काही इतर काय लहान लहान मुलं येतात, काही लेडीज लोक, काही म्हातारे मित्रारे लोकं येतात. हे आता हे बघा, हे आजो आजोबा आजोबा आजीचं हे मैदान आहे, इथे सुद्धा बघा ना वेगवेगळ्या असलील चाळ. ऐका ना, नुसतं हे दारूचाच विषय नाही आहे, वेगवेगळे असलील चाळे पण चालतात, शाळेतले पण पोरं येतात, सगळ्या गोष्टी असतात, पण ह्याच्याकडे सगळं दुर्लक्ष आहे, कोणी बघत नाही आहे. जातीने लक्ष द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट हां, बरोबर आहे, परंतु कसं आहे, वरचे लोक आहेत ना, त्यांना बॅकिंग देणार आहे. आम्ही जिथे बोलायला गेलो जास्त तर शेवटी काय होणार आहे, जाऊन दे, ह्या पक्षातला माणूस आहे, त्या पक्षातला आहे, आम्हाला ती झगडी करायची नाहीत. फक्त हे पॉईंट आहे तुम्हाला मी सांगतो आहे. का माहिती आहे का, आज किती गेलं इकडं सकाळी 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 माणसं म्हातारी कोतारी सगळी एकदम म्हणजे कसं आहे, जॉगिंगला येतात, फिरायला येतात, तेवढं काहीच नाही त्यांना. म्हणजे त्या लोकांना हे बघून ती असली चाळे बघून ती लोकं यायचे बंद झालेले आहेत. का हे असली चाळे, मग याला कोणीतरी आळा घातला पाहिजे.
आज मला तुम्ही सांगा एक बसा ना,
हा, बसतो. हां,
आज एखाद्या माणसाला पस्तीस रुपयाची अवकात नाही किंवा पन्नास रुपये अवकात नाही, तो काय करणार? पन्नास रुपयाचे घेऊन येणार, पस्तीस रुपयाचे इथे येणार, पिणार आणि मोकळं, ही बाटली इथे टाकणार.
बरोबर.
बरोबर आहे.
तुम्ही नाही ना, तुम्ही इथं पित नाही ना?
मी पितो
अच्छा, इथं पिता?
पितो मी हाय ते स्पष्ट सांगतो आणि सरळ सांगतो.
पण ते साहेब आपलं संभाजी महाराजांच्या नावाने हे गार्डन आहे ना, हे चुकीचं आहे ना?
अहो त्यांच्यापासून मी लांब राहतोय.
अच्छा, नाही पण ते गार्डन त्यांच्याच नावाचं आहे ना साहेब?
नाही नाही, गार्डन त्यांच्या नावात सुद्धा मी त्यांच्यापासून लांब राहतो आणि पितोय. आज माझ्या घरी अधिष्ठान आहे, मी घरात पण पिऊ शकत नाही. माझ्या घरातले बोलतात तुम्ही आणा पिया, इथं सगळं काय करा, तुमचं हगणं मुतणं काढायला मी मोकळा आहे. पण मी का करत नाही? का मला त्या घरात आवडत नाही.
नाही नाही पण साहेब तुम्ही पोलीसमध्ये नोकरी केलेली आहे, तुम्ही असं गार्डनमध्ये येऊन पिता हे चुकीचं आहे ना?
अहो ठीक आहे साहेब, आज तुम्ही प्रेसवाले, तुम्ही पण पिताय.
नाही नाही, मी नाही पित. हां, नाही नाही, हां, आणि पिलो तर कधीतरी सहा महिन्यांना ते बी घरी.
तुम्ही पित नाही. फक्त एक
हां,
आमच्या एखाद्या मुलाला जॉब नाही आहे, काही नाही, तुम्ही कधी मागितलं का? तुम्ही फक्त प्रेसवाले फक्त हे करताय, तुमचं ॲटिट्यूड वाढवताय.
हा, पण ही यांचं काम नाही आहे.
आमच्या मुलांसाठी आमच्या मुलांसाठी तुम्ही काय केलं? मला हे म्हणायचं आहे. बोलतो मी, मला जेवढं पटतं तेवढं बोलतोय.
बोला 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 बोला.
आज तुम्ही तुमच्या प्रेसचं कुठं कार्ड वाढलं का, कुणाला दिलं का? बाबा बोला, हे आमच्या जागेमध्ये आम्हाला तुला कॉल करायचं आहे, तुम्ही आमच्या मुलांसाठी काहीतरी करा. हे तर
म्हणजे कुणी आम्ही प्रेसने केलं पाहिजे की सरकारने?
हे सरकारने केलं पाहिजे, ज्यांना आपण निवडून आणतो ना त्यांनी करायला पाहिजे.
सरकार काय भोसळत गेले बेंचो सरकारचे, सरकार कोणाच्या कामाचं नाही. त्यांचे पाच वर्ष घेतील, ते खातील, ते मोकळे होतील.
पण ते एकनाथ शिंदे म्हणतात की हे गतिमान सरकार आमचं, लोकांचं आपलं सरकार असं ते म्हणतात.
दादा मला तुम्हाला मी एक सांगतो, हे जेवढे येतील ना सरकारमध्ये, हे स्वतःची पोळी भाजून घेणार आणि मोकळे होणार. आता एकनाथ शिंदेनी अंबरनाथमध्ये त्याचा मुलगा उभा केला आहे.
हो, कल्याणमध्ये. हां,
का केलं आहे? कारण त्याची पुढची पिढी उद्याला येऊ म्हणून. तुम्हाला मला सांगा, एक कुठला भेंचो भिकारचोट असा आहे की त्यांनी नाही शिवी दिली ना, शिवी द्यायची नाही म्हणजे चुकलं.
हे शिवी नाही, शिवी नाही दे, शिवी नाही दे, शिवी नाही, शिवी नाही, शिवी नाही, शिवी नाही.
पण एक सांगा, आज कुठला माणूस बोलताय की बाबा तुमचा माणूस तुम्ही पुढे उभं करा? कोण आहे का त्या व्यक्तिमत्वाचा?
आमचं एकच मत आहे साहेब की
सर, नरेंद्र मोदींबद्दल काय वाटतं तुम्हाला? तुम्ही पोली रिटायर्ड पोलीस आहात, ऑफिसर होता की?
सरकार चांगले आहे, सरकार चांगलं आहे ते,
हां, बर
मी त्याबद्दल काय बोलू शकत नाही. सरकार चांगलं आहे, ते करतायत तेवढं ठीक आहे. फक्त एक आहे, लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे, बाकी काय नाही आपलं.
आता मला सांगा ते थांबा, नाही नाही थांबा थांबा थांबा, तुम्ही एक मध्ये कोणी बोलू नका, मी बोलतो.
त्यांनी काय काय केलं
साहेब, narendra modi बोलले होते की अच्छे दिन येतील चौ म्हणजे दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदाला, तर आपल्याला जाऊ द्या मोदी वगैरे जाऊ द्या, पण अच्छे दिन आलेत का?
दादा तुम्हाला मी एक सांगतो, आज त्यांनी डायरेक्ट केंद्रामध्ये काय केले,
तीनशे सत्तर श्रीराम मंदिर, मग
नाही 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 ते नाही, वॅट आपलं काय जी एस टी ती केंद्रामध्ये केली, ही चुकीची केली का?
हां जी एस टी, हो हो सगळ्यांनाच केले.
सगळ्यांच केली ते
सगळ्यांनी केली, पण ते केंद्रामध्ये गेली ना. आज तुम्हाला केंद्र, आज तुमच्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मुंबईच्या बाहेर सुविधा दिल्या नाहीत, पण आज त्यांनी ठाण्याच्या बाहेर तुम्हाला सगळ्या सुविधा दिल्या आहेत. दिल्यात की नाही?
केलंय त्यांनी केलं.
पण आपल्या कन्नमवार नगरमध्ये या सरकारने काय काय सुविधा दिल्या, तिथं काय काय चालू?
कर्नाटकामध्ये काय दिलं का सुविधा?
काही दिल्या नाहीत केंद्राने, काही दिल्या नाहीत.
काहीच नाही दिलं आजपर्यंत.
दादा म मी तुम्हाला एक सांगतो, केंद्रामध्ये ह्या लोकांनी आम्हाला काही सुविधा दिल्या नाहीत. मी आहे ते सरळ स्पष्ट बोलतो आहे, कारण मुंबईमध्ये ह्या केंद्राला काही पडलेलं नाही आहे, केंद्रामध्ये काही पडलेलं नाही आहे.
बरोबर.
मुंबईचा माणूस हा कमवतोय, खातोय, हा ह्यांच्या जीवावरती असतोय.
सर, माझा एक प्रश्न असा आहे की आपलं महाराष्ट्रामध्ये जी दारू विक्री केली जाते त्यातनं तब्बल बावीस हजार कोटीचा टॅक्स सरकारला मिळतो आणि त्यातून चांगल्या योजना राबवल्या जातात, तर ही दारू विक्री झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
हां बोला. आता मी दारू पितो, मी दारू पितोय.
नाही, मी मी तो प्रश्न नाही विचारत, मी म्हणतोय दारूतनं सरकारला पैसे मिळतात,
दारू विक्री करायची किंवा नाही ते सांगा.
ज्या टायमाला मला मोदी सरकारने एकच करायचं आहे, तुमच्या जेवढ्या राज्यात तुमची दारूबंदी केली ते आमच्याकडे पण करा ना, महाराष्ट्रामध्ये करा. आज तेवढा प्रॉफिट
पण तुम्ही दारू पिता म्हणताय, तुम्हाला मिळणार नाही मग.
तुम्हाला दारू मिळणार नाही मग काय करणार?
न नाही मिळू दे, आम्हाला मिळू दे, नाही नाही मिळू दे, पण आज तुम्हाला सांगतो, जेवढी महाराष्ट्रामध्ये दारू जेवढी विक्री होते त्याच्यात तुमचं सरकार चालतं आहे.
हो ना, बावीस हजार कोटी रुपये, बावीस हजार म्हणजे झालं काय, तेवढं वर्षाला मिळतात.
आता साहेब तुम्ही बोलताय
हो, म्हणून म्हणतोय की दारू विक्री बंद झाली पाहिजे की चांगली झाली झाली पाहिजे?
नाही, चांगली पण आहे वाईट पण आहे.
हो बरं. आता वाईट म्हणजे लोक इथं मैदानात येऊन दारू पितात हे वाईट आहे. घरात
थांबा
कसं आहे माहिती आहे दादा, एखाद्या माणसाला टेन्शन असेल तो पितो.
बरोबर
सगळे घर सारखे नसतात, हे आपल्या हाताची बोट आहेत ना, पाचशे सारखे नसतात.
बरोबर. पण दारू पिणारा खरं बोलतो साहेब, नेहमी खरं खरं बोलतो, खोटं बोलत नाही.
खरं बोलतो, हां. कसं आहे माहिती आहे का, दारू पिणं हे व्यसन नाही किंवा काही नाही. पिणारा जो माणूस आहे ना तो खरं बोलतो. आज ह्या मा ह्या व्यक्तीला मी आई बोलतो,
बरोबर
ती कु तिने कुठलेही काम करू दे, तर तिला मी आईच बोलतो, आईच बोलतो.
बरोबर.
का माहिती आहे का, दारू पिणारा माणूस हा वाईट नाही आहे, तो तुम्हाला कधी उपयोगाला पडेल ना हे तुम्हाला सांगू शकत नाही.
आता मला सांगा साहेब, हे संभाजी बरोबर. आता बघा ना, प्रचारात सुद्धा दारू पिणारेच लोक त्या प्रचारात मदत करतात लोक सगळीकडे, आहे का नाही?
शंभर टक्के.
हां ठीक आहे, शंभर टक्के करतात.
ते चांगले शिकलेले अजिबात जातच नाहीत तिथं, आहे का नाही? बरोबर, नाहीतच जात ना, खरोखर जात नाहीत बघा.
कसं आहे माहिती आहे का, आज हे ही सवय लावली कोणी माहिती आहे का, ही सवय लावून दिलेली आहे,
अहो दादा, तुम्हाला पाचशे रुपये देत आहेत ते दिवसाला, तुम्ही प्रचार करा, आमचा प्रचार करा, पाचशे रुपये देतो मी.
सवय लावून दिली. आणि दारूचे बॉक्सेस असतात मोठे मोठे, स्टॉक करून ठेवतात, घ्या
दारूचे बॉक्स असतात.
हो काय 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 हा हा बघा, हा मी धरतो.
प्या दारूचे, दारू घ्या. हां हां बघा काय माहिती आहे का, बघा आलं election आलं, काही प्रचार करायचा करा तर अगोदर त्यांचा पहिलं चाय पाणी करून देतात.
हा बर,
आता चाय पण हा कुठल्या प्रकारचा आहे हे तुम्हाला मला सांगायची गरज नाही आहे, बरोबर? हे घ्या, त्याच्यामुळे जातात पोरं आपले म्हणजे म्हणजे मस्त कामं करायला बिंद सुरू होतात लगेच धडधड.
ते बॉक्स देतात दारूचे.
हां, मग तो न येणारा माणूससुद्धा तो यायला तिकडे येत लागतो, बरोबर आहे. आपलं काय म्हणतो आता ही अख्ख्या याच्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला शौच गार्डन आहे मला, बरोबर आहे. ह्या कर्नाटकमध्ये ह्या इथे शौचालय आहे का सांगा, का नाही केलं अजूनपर्यंत? मग तुम्ही कशाला आम्हाला आमच्या मागे लागता, आम्हाला लिहून होणार आज का नाही सांगा ना.
आता हे बी जसं शौचालय नाही तसं. हां
मला एक सांगा, आता त्या ह्या टॅक्सा लागल्यात, काय नाही परमिशन आहे.
आज कुठे कुठे कोपऱ्यामध्ये जाऊन तुम्ही बघता, फक्त दारू पिण्या माणसाला बघताय, परंतु एक माणूस तिथे उभा राहिला, तिथे मुततोय, लघवी करतोय, का बरं? त्याचं कारण काय? एखादा डायबिटीज पेशंट आहे, कोण पेशंट आहे एखादा जोरात झाली, तो कुठे जाणार? हाय कुठे शौचालय इथे का नाही आता आतापर्यंत? आज एवढी वर्ष झाली का नाही? एवढे लोक निवडून आलेले आहेत, आम्ही सगळे निवडून आलेले आहे, का नाही इथे शौचालय? शौचालय का नाही सांगा?
सर, आता आपली चर्चा चाल, थांबा ना जरा, मी थांबा ना दोन मिनिट जरा येतो तुमच्याकडे बी येतो दोन मिनिट.
व्यायामशाळा काढल्यात, फक्त व्यायाम करा इकडं, माणसं व्यायाम करू शकता का?
साहेब आता बघा, आता तुम्ही बोलला तुम्ही दारू पिता, म्हणजे मी वाईट अर्थाने नाही म्हणत, चांगल्या अर्थाने तुम्ही खरं बोलता. तर आता मला सांगा, जे आपले एकनाथ शिंदे सर एकनाथ शिंदेंनी बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला आणि ते चाळीस आमदारांना तेरा खासदारांना घेऊन गेले, तर तुम्हाला काय वाटतं याविषयी?
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट वाटते. कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला खरं बोलायचं म्हटलं ना, जरा माईक साईडला करा.
मी तुम्हाला सांगतो ना, कुठलाही आमदार, कुठलाही हे पक्ष, हे सगळे स्वार्थी आहेत, भिकारचोट लावडीचे आहेत. हे स्वतःचा फक्त फायदा करून घेतात. ए ते आहे ते जे मनामध्ये आहे ना तेच बोलायचं असतं.
थांबा, असू अहो, हे बघा, संविधानाने अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला बोलायचं, त्यांना बोलू द्या. तुम्ही त्यांना गदा आणू नका, फक्त शिव्या देऊ नका.
टीका करा ते चालेल,
हां हां फक्त शिव्या. हां हां
कोण कोणाचं आहे सांगा मला. आज तुमचं तुम्ही परंपरा चालवताय. माझा आमदार आहे, माझा भाऊ आमदार आहे, माझी पोरं लागणार, माझी बायको लागणार, हे सगळं. कुठला असा बोललाय की आमदार की बाबा नाही हे तुला तू घेऊन जा, आहे का कोण?
नाही
नारायणाने तेच केलं, पोरगा पोरगी सगळं घाल. उद्धव ठाकरेंनी काय केलं, बाळासाहेब होते तोपर्यंत तेच केलं. माझा पोरगा आज आनंदी काय करतोय, तेच करतोय.
नाही नाही ते हयात नाहीत. एकनाथ शिंदेंना बद्दल तुम्हाला बोलायचं वाटतं.
एकनाथ शिंदे आता पोरगा उभं राहिला ना डोंबिवलीमधून. ह्या गोष्टी का पाहिजे तुम्हाला? का दुसरा कोण उभं राहू शकत नाही का? दुसऱ्या कोणामध्ये कॅपॅसिटी नाही का? हा, अहो परंपरा तुम्ही चालवताय, हे कशामुळे चालवताय? परंपरा चालवायची कशामुळे चालवायची? आमची माणसं नाहीत का? आमचं द
नवीन माणसाला प्राधान्य द्यायला पाहिजे.
तुम्ही साहेब पोलीसमध्ये नोकरी करत होता, बरोबर ना?
हां,
तर तर त्यावेळचा काळ कसा होता, आत्ताचा काळ कसा होता, त्यावेळचं राजकारण कसं होतं, आत्ताचं कसं होतं? पोलीसमध्ये तुम्ही कसं कसं बघितलं सगळं राजकारण, माणसं?
छत्तीस वर्ष सहा महिने नोकरी केली मी
हां, पोलीसमध्ये, मुंबई पोलीसमध्ये
पोलीसमध्ये, मुंबई पोलीसमध्ये छत्तीस वर्ष सहा महिने नोकरी केली. पण एक आहे, मी या राजकारणामध्ये कधीच गेलो नाही अजूनपर्यंत. मी एवढंच बघितलं आहे, हे प्रत्येकजण जे येतात ना राजकारणामध्ये, हे फक्त स्वतःची घर चालवायचं, आपल्या सीटा कशा मिळतील आपल्या घरातल्यांना, हेच बघितलं.
किमान ह्या संभाजी गार्डनमध्ये जिथं छत्रपती शिव छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आहे ज्या गार्डनला, तिथं हां
बघा, आपलं पॉलिटिशियन जे आहे ना, आपलं पॉलिटिशियन जे आहे ना ते इथं ते तो आपले म्हणजे ते आपले का कामगिरी करतात ना, असं नाही. आता election आल्यामुळे त्यांना पण काही ड्युट्या लागलेल्या आहेत. आता त्यांचा इथं तटस्थ राऊंड असतो, ते लोक येतात. काय अशी कोणी धरपकड असेल, कोणी असताना काही का चाळे करतात किंवा काही दारू पितात, त्यांना पकडतात, त्यांच्यावर ॲक्शन वगैरे घेतात, सगळ्या गोष्टी करतात. ह्या election च्या अभावी आता त्यांच्याकडे काही टाईम नाही आहे, सगळ्यांना ड्युट्या लागल्या इकडे तिकडे, कारण त्यांच्याकडे कामाचा भरपूर बर्डन आहे. माणसाची किंवा त्या पोलिसांची त्यांना कमतरता आहे. अजून काही बाहेर मागवतील सगळ्या गोष्टी. त्यांचा रोल खूप चांगला आहे पोलीस स्टेशनचा, अतिशय चांगला.
बरोबर.
खूप महानगरपालिकेवाले पण ते देतात, जे काय खालीकडे काय काय बाटला कचरा बिचरा जो काय पडतो, महानगरपालिकासुद्धा आपला रोल चांगला करतायत.
बरोबर आहे. हे नुसतं काय फक्त एक्सरसाइज पण करतात, ते लोक पण करतात, त्यांच्या पण तडस्ता गाड्या आहेत, ते पण नाही नाही त्यांच्या नाही नाही ते पण त्यांच्या पण गाड्या येतात, ते पण तडस्ता आपला रोल करतात.
आणि एक्साय एक्साईज डिपार्टमेंट नाही, ते इथं येतच नसतील हो. ते फक्त पैसे गोळा करायचं काम करतात.
ह्या बाबतीत आम्हाला कोणाबद्दल काही बोलायचं नाही, परंतु हे आमदार नगर ह्या लोकांचा पण काही विचार आहे, तरी पण इथे सध्या काही जातीने येऊन राऊंड मारले पाहिजे, बघायला पाहिजे. नुसतं येऊन बोलतात पिऊ नका काय काय काय, त्यांचे पण मित्र असतात, मंडळी असतात, सगळे काही गोष्टी आहेत, काही कार्यकर्ते असतात, त्याच्यामुळे ना ते थोडंसं जास्त ॲक्शन घेत नाही. परंतु पोलीस स्टेशन, महापालिका सगळे ॲक्शन घेतात.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.